Malvan शहरातील गवंडीवाडा येथील श्रीराम मंदिराच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त विविध धार्मिक, सांस्कृतिक तसंच समाजोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. 23 एप्रिलपर्यंत चालणाऱ्या या उत्सव सोहळ्यानिमित्त सोमवारी सायंकाळी श्रीराम मंदिर येथून सवाद्य शोभायात्रा काढण्यात आली. फटाक्यांची आतषबाजी, ढोलताशांचा गजर, ऐतिहासिक चित्ररथ, भगवे फेटे परिधान केलेले नागरिक अशा उत्साही आणि भक्तिमय वातावरणामध्ये हा सोहळा संपन्न झाला. मोठ्या संख्येने नागरिक या सोहळ्यामध्ये सहभागी झाले होते. राम मंदिर ते मक्रोबा मंदिर, गणेश येशू मंदिर, भवानी माता मंदिर, गंगाबाई मंदिर ते राम मंदिर अशी सवाद्य शोभायात्रा काढण्यात आली. गुढीपाडव्या दिवशी सायंकाळी 7 वाजता अक्षय सातार्डेकर यांचे संपूर्ण रामकथा विषयावर कीर्तन होणार आहे. 10 रोजी सामूहिक सत्यनारायण महापूजा आणि मेधा शेवडे यांचं कीर्तन होणार आहे. 23 एप्रिल पर्यंत हा सोहळा सुरू राहणार आहे. Kunal Manjrekar, Kokan Mirror, Malvan.